आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी प्रवक्ते शंभुराजे खलाटे आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नुकतीच नगर परिषद निवडणूक पार पडली, त्याच्यामध्ये आपल्या पक्षानं काही सीट दिले होते, त्याच्यामध्ये एक प्रकारे आपल्या पक्षाची वाताहत पाहायला मिळाली, याबाबत काय सांगाल?
नाही, खऱ्या अर्थानं फलटण तालुका आणि शहरामध्ये आदरणीय देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता माझ्यासारखा कार्यकर्ता जर आपण पाहिला तर 2008 सालापासून ह्या तालुक्यामध्ये मी शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता, त्याचबरोबर दिव्यांगांसाठी चळवळ करणे, त्यांच्यासाठी लढा देणे, निराधारांसाठी, विधवा भगिनींसाठी, म्हणजे शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, निराधार या सगळ्यांसाठी गेले 17-18 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये काम करतोय. मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून या तालुक्यात 2 निवडणुका हाताळल्या, आपल्याला माहितीच्या करता सांगतो.
हो.
2008 साली 9 साली लोकसभेची आणि विधानसभेची, 2014 साली आम्ही विधानसभा तासगावकर लढवले आणि लोकसभेला सदाभाऊ खोत आपल्याकडे उभे होते, म्हणजे तीही निवडणूक. त्यानंतर आज खऱ्या अर्थानं माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता पवार साहेबांच्या पक्षात का गेला त्याचं एक कारण आहे की एका वयोवृद्ध नेता, म्हणजे खऱ्या अर्थानं ज्यांचं वय पळण्याचं नाही, पण कुठलीही तमा न बाळगता आदरणीय पवार साहेब राज्यातल्या शेतकऱ्यांची गढे बसवण्यासाठी, सर्वसामान्यांची विस्कटलेली गढे बसवण्यासाठी, त्या भाजपला हद्दपार करण्यासाठी जे रात्रीचा दिवस करत होते आणि एवढ्या मोठ्या वयाने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असणाऱ्या नेत्याच्या पक्षामध्ये इथं पोकळी निर्माण झाली आणि निश्चितपणानं ह्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये आपण कुठंतरी खारीचा वाटा उचलून त्या पक्षाचं काम उभं करावं म्हणून माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता खरं तर या पक्षात आला.
तुम्ही चळवळीमध्ये गेले कित्येक वर्ष आपण काम केलेलं आहे आणि पवार साहेबांचा एक विचार किंवा पवार साहेबांचा जो विचार तुम्ही जोपासला आणि ती चळवळ म्हणून त्यांना तेव्हा तुम्ही स्वीकारलं फलटण तालुक्यामध्ये.
नाही नाही, आपलं उत्तरच पूर्ण नाही झालं ना. तुम्ही जे विचारलं, जी वाताहताचा विषय आपण नगरपालिकेच्या निवडणुकीचा काढला, तर जनसामान्यांशी नाळ असणारा माझ्यासारखा कार्यकर्ता, मराठा समाजाच्या चळवळीतला अग्रेसर असणारा माझ्यासारखा कार्यकर्ता, ज्यावेळेला पक्षाचे जिल्ह्यातले नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब असतील, त्या लोकांनी कुठलाही संपर्क आमच्याशी केला नाही.
हां हां ओके.
काही पदाधिकारी परस्पर नेमले. खऱ्या अर्थानं पद नेमत असताना तालुक्याची बैठक झाली पाहिजे, जुन्या जाणत्यांचा, नव्यांचा, सगळ्यांचा विचार करून पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या पाहिजे. आणि निश्चितपणाने ह्यांच्या शशिकांत शिंदे साहेबांनी निवडलेल्या पदाधिकाऱ्यांनी आमच्यासारख्या कुणालाच विचारलं नाही, संपर्कही केला नाही.
ओके. एक विसंवाद आपल्या
आणि मग असा विसंवादाचा फटका त्या नगरपालिकेत बसला.
लाज वाटते आम्हाला. आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष फलटणमध्ये येतात, जिथं शरद पवार साहेबांची 25,000 लोकांची सभा गजानन चौकाने कायमस्वरूपी पाहिलेली आहे. त्या गजानन चौकात 40 लोकांच्या समोर प्रदेशाध्यक्ष बोलतात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्हाला खूप खंत आहे त्या गोष्टी.
नाही, पवार साहेबांचा विचार आणि ती जी चळवळ होती ती तुम्ही अंगीकारलेली आहे आणि त्या चळवळीत तुम्ही गेले अनेक वर्ष काम करताय आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला डावललं जातं हे मोठं दुर्दैव आहे आणि त्यामुळेच नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाची वाताहत निश्चितपणे झालेली दिसते. आता कालपासून आपल्या इकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुका लागल्या, किंबहुना आज महानगरपालिकाचं मतदान चालू आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट दोघं एकत्र काम करताना दिसतात. रोहित पवार आणि अजित पवार हे दोघे एकाच व्यासपीठावर दिसतात. मग आता आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याकडे कसं बघताय?
नाही, खऱ्या अर्थानं जर पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष, या राज्याचे माजी मंत्री, एक सहकारातलं एक जाणतं नेतृत्व माजी आमदार बाळासाहेब पाटील पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. एक 10-12 दिवसापूर्वी पाटील साहेबांना आम्ही भेटून आलो आहे आणि वस्तुस्थिती मांडलेली आहे. आणि निश्चितपणानं जर तसा शशिकांत शिंदे साहेबांनी, बाळासाहेब पाटलांनी आमचे जे काही सगळे सहकारी जुने नवे सगळ्यांना एकत्र करून जर आदेश दिला तर निश्चितपणाने ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीची विजयी घोडदौड करण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करू. त्याचं कारण असं आहे की पाडेगावपासून शिंदेनगरमध्ये पर्यंत जर आपण बघितलं तर पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे, परंतु पवार साहेबांच्या पार्टीचे उमेदवार कोण आहे, पवार साहेबांच्या पार्टीचे त्या ठिकाणी पदाधिकारी कॅम्पेनिंग करणारे कोण आहेत, जी लोक त्या ठिकाणी पुढाकार घेऊन ते प्रचार करणार आहेत ती लोक लोकांसाठी उपलब्ध असतात का? मागच्या कार्यकालामध्ये त्या लोकांनी समाजासाठी काय केलेलं आहे ह्याचा लेखाजोखा होऊनच मतदान मिळतो. आम्ही निश्चितपणानं पवार साहेबांच्या कामावर मतं मागत असताना आम्हीही त्या थोडंसं काहीतरी लायक पाहिजे ना, जनतेला वाटलं पाहिजे की उद्याच्या काळामध्ये ह्याला निवडून दिलं तर निश्चितपणानं हा माझ्या कामी येईल, असे शिलेदार पक्षाने द्यावेत अशी विनंती मी जिल्हाध्यक्षांच्याकडे करणार.
एकंदरीत पवार साहेबांना वर्ग जो मानणारा वर्ग आहे तो देशभरामध्ये आहे आणि आता आपण ज्या फलटण तालुक्याचं बोलला, पाडेगावपासून अगदी आसोपर्यंत, तर निश्चितपणे फलटण तालुक्यामध्ये जे जुनं नेतृत्व होतं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर त्यांचं कुटुंब हे पवार साहेबांनाच मानणारं होतं आणि आपण त्याच चळवळीशी निगडीत असल्यामुळं, पवार साहेबांचा विचार मानत असल्यामुळं ह्याच्यामध्ये सक्रिय झालात. परंतु तुमच्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष किंवा हेतू परस्पर राजकारणामुळे तुमचं एक व्यक्तिमत्व डावललं गेलं आणि त्यामुळं पक्षाला खूप मोठा फटका. जो विचाराचा कार्यकर्ता आहे, जो पाईक कार्यकर्ता आहे, त्याला जर मुख्य प्रवाहातनं बाजूला काढलं तर पक्षाचे ससेहेलपट कसे होते हे आपण सांगताय. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आज आपण फलटणमध्ये असं चित्र बघतोय की महायुतीचे तीन घटक, म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी पवार, अजित पवार गट आणि शिवसेना, बरोबर ना, ह्या तिघामध्ये चुरस आपल्याला पाहायला मिळते. मग आपण समजा आता तुमची अजून कार्यकारिणी तयार व्हायची, तुमच्याकडे अजून कुठली तरी जबाबदारी पक्ष नेतृत्व देईल, तो नंतरचा भाग, परंतु तुम्ही व्यक्ती म्हणून हे फलटण तालुक्याचं जे राजकारण आहे त्याच्याकडे नेमकं कसं बघताय?
नाही, निश्चितपणानं खऱ्या अर्थानं फलटणची परिस्थिती जर आपण बघितली, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये काम करण्याचा पवार साहेबांची सूचना आहे. खऱ्या अर्थानं मी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ह्या पक्षामध्ये आलो आणि मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्या प्रचाराच्या सगळ्या सभा आपण त्या ठिकाणी केल्या, लोकांच्या मध्ये जाऊन जनजागृती केली. मग त्या दरम्यानच्या कालामध्ये ह्या तालुक्याचे नेते आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, त्या तालुक्याचे माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब असतील, ही मंडळी त्या कार्यकालामध्ये आम्ही एकत्र प्रचार यंत्रणा राबवली. त्यानंतरच्या काळामध्ये त्या सगळ्यांनी तुतारीमध्ये प्रवेश केला, त्याही वेळेला आम्ही एकत्र काम केलं. परंतु निश्चितपणानं आज त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. ते त्यांच्या पक्षाच्या वाढीसाठी त्यांचं चिन्ह घेऊन काम करतायत. आम्हालाही अशी इच्छा आणि आम्हाला आशावाद आहे की आम्हाला पक्ष नेतृत्वातील मैदानात उतरावं, आम्ही आमच्या पक्षासाठी आमच्या चिन्हासाठी निश्चितपणाने काम करू आणि निश्चितपणाने ह्या तालुक्यामध्ये पवार साहेबांचा विचार दाखवून देऊ.
आज देशामध्ये आणि राज्यामध्ये एक प्रमुख पक्ष म्हणजे किंबहुना जगातील सर्वात मोठा जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, ह्या पार्टीवरती अगदी शरद पवार साहेबसुद्धा त्यांनी कधी जुळतं घेतलेलं नाही आहे आणि आपण त्याच विचाराचे पाईक असल्यामुळं भाजपावरती सुद्धा तुमचा बोलताना खूप रोष दिसून येतो. याचं नेमकं कारण काय?
नाही, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कष्टकऱ्याला देशोधडीला लावणारा हा पक्ष आहे असं आमचं मत आहे. आणि शेतकऱ्याच्या हिताचे, शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घेण्याच्या ऐवजी आपल्या माहितीकरता सांगतो की जागतिक बाजारपेठेमध्ये भारताच्या कांद्याला सर्वाधिक मागणी आणि सर्वाधिक दर आहे. म्हणजे फिलिपाईन्स सारख्या देशामध्ये जर भारतीय कांदा 180 रुपये प्रति किलो विकत असेल तर तिथं चीनचा कांदा 120 रुपये किलो विकला जातो, तिथं जर्मनीचा कांदा 80 रुपये किलो विकला जातो. म्हणजे सर्वाधिक पसंतीचा जो आपला माल आहे त्याला निर्यात बंदी आहे. आपण साखरेचं उदाहरण घ्या. जगामध्ये सर्वाधिक साखर उत्पादन करणाऱ्या ब्राझील सारख्या देशामध्ये साखरेचा दर 110 रुपये किलो आहे आणि आपल्याकडे साखरेचा दर 40 रुपये किलो आहे. मग कांद्याला दर नसल्यामुळे शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत, साखरेला दर नसल्यामुळे ऊसाला जे पैसे मिळायला पाहिजेत ते मिळत नाहीत. आणि निश्चितपणानं भाजपवर रोष असण्याचं कारण दुसऱ्या बाजूला या पार्टीचे जे काही शेकडो हजारो नेते मंडळी आहेत, मी तर म्हणतो की बँका बुडवणाऱ्यांचा हा पक्ष आहे. एक छोटंसं उदाहरण देतो. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आहेत जे आमदार आहेत कोरेगावचे महेश शिंदे, त्यांच्या सुविद्य पत्नी त्या ठिकाणी त्यांच्या नावे पांगरखेलची कंपनी आहे आणि आज ती कंपनी लिक्विडेशनमध्ये काढले 100 कोटीचं कर्ज आहे.
उद्याच्या काळामध्ये ही 5-25 कोटीत कंपनी उभी करायची आणि लिक्विडेशन काढले की ते पैसे 100 कोटी रुपये घ्यायचे. लिक्विडेशन काढले की जे 75-80 कोटी रुपयाचा 90 कोटीचा तिथं तोटा होणार आहे, बँक बुडणार आहे. ते बँकेचे पैसे कोणाचे आहेत? आपल्या तालुक्यामध्ये तर भयानक परिस्थिती आहे फलटण तालुक्यामध्ये. म्हणजे 10-10 एकराच्या सातबाऱ्यावर 700-700 कोटी रुपयाची कर्ज आहेत असं आमच्या कानावर आलं. मग ही वस्तू, हे पैसे कोणाचे? उद्या समजा तो 10 एकराचा मालक बुडला आणि तो ते जमीन त्यांनी हे केली, लिलाव काढला, पण उर्वरित जो पैसा आहे तो जनतेचा पैसा आहे. जनतेच्या पैशाची लयलूट बँकेच्या माध्यमातून जर भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे करून सामान्यांना देशोधडीला लावणार असेल तर निश्चितपणानं आता हा क्रांतीचा आणि संघर्षाचा काळ. आणि निश्चितपणानं म्हणून म्हणजे आम्ही आज असं मानतोय की आता देशातली लोकशाही संपत चाललेली आहे आणि नोटशाहीचा विजय होत चाललेला आहे. आज आपण बघितलं फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही प्रभागामध्ये मताला 5,000 ते 15,000 रुपयेपर्यंतचा प्रतिमताला दर निघाला. मग जो कार्यकर्ता 20-20 वर्ष चळवळीत वाया घालवतो, लोकांसाठी लढतो, झटतो, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी, विधवा भगिनींसाठी, निराधारांच्यासाठी, तो जर उद्या निवडणुकीत उभा राहिला त्याकडे पैसे नसतील तो निवडून नाही येऊ शकत. काही काम करत नसणारा, कुणाच्याही उपयोगी नसणारा एखादा पैसेवाल्याचा पोरगा तिथं त्याला सहज पाडू शकतो. ही परिस्थिती भाजपने आणली आहे म्हणून आमचा विरोध आहे. आणि निश्चितपणानं आपल्याला खऱ्या अर्थानं सांगतो की आज मला काही इच्छुक उमेदवार फोन करतायत आणि मग त्यांना जर अनुभव विचारला इतर पक्षांचा तर पहिला प्रश्न विचारला जातोय, तू काम किती केलंय ते विचारत नाहीत, पैसे किती खर्च करणार, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पैसे किती खर्च करणार. आणि मग ही परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकालामध्ये निर्माण झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय होत नाही, शेतकऱ्यांना बुडवणाऱ्यांना तिथं आसरा दिला जातो.
लय मोठा डाव पण.
आज माझ्या माहितीप्रमाणे फडणवीस साहेबांनी 2014 साली मी शिवसेनेतच होतो, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेला आणायला मीच गेलो होतो. आज त्यांनी ज्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांना घेऊन ते बसलेत. म्हणजे काय विश्वास का ठेवायचा? मतदारांची तुम्ही फसवणूक केलेली आहे. आज मी राज्याचे माजी अभियंते होते विजय पांढरे साहेब, त्यांची आज सकाळी मुलाखत ऐकली. म्हणजे इतका प्रचंड भ्रष्टाचार आहे, हे रस्ते वगैरे बांधतायत भ्रष्टाचार, म्हणजे हे कामं शेतकऱ्यांना पैसे देत नाहीत हे.
शेतकऱ्यांसाठी योजनेवर पैसे खर्च करत नाही, थेट बांधावर जाऊन रस्ते आणले, रेल्वे आणली, मग त्या रस्त्यामध्ये त्या ठेकेदार भाजपचा असतो, त्याला वेगळी टक्केवारी, मग तिथला तो स्थानिक आमदार खासदार त्याला वेगळी टक्केवारी, त्या मंत्र्याला संबंधित वेगळी टक्केवारी. आणि ह्या टक्केवारीचा घोटाळा महाघोटाळा आहे. तुम्हाला प्रत्येक किलोमीटरला पैसे मोजावे लागतात. सामान्य शेतकऱ्याला कुठलीही म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही ज्या ज्या वस्तू खरेदी करता सगळ्यावर GST आहे. सामान्य जनतेच्या पैशाच्या माध्यमातून हे सगळं लयलूट करणारा पक्ष म्हणून आमचा विरोध आहे.
याला जोडून एक माझा असा प्रश्न आहे की आता नगरपालिका परिषद निवडणुका होत आहेत किंवा महानगरपालिका निवडणुका होत आहेत, ह्याच्यामध्ये आज फलटणचा जर विचार केला तर एकही रुपया कुठल्याही पक्षाचा एखाद्या उमेदवाराचा का पकडला गेला नसेल?
भ्रष्ट यंत्रणा. खऱ्या अर्थानं आपल्याला एक उदाहरण देतो. गुटखाबंदी आपल्याकडे आहे, परंतु आपण मागच्या कार्यकाळातला जर अनुभव बघितला तर भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्याच्या दुकानावर छापामारी होत नाही. जो नेमका विरोधी पार्टीचा कार्यकर्ता असतो त्याच्या दुकानावर हे मंडळी जातात. आज ह्या तालुक्यामध्ये ढवळसारख्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राजरोसपणे काही अवैध व्यवसाय करत असेल त्याला पाठीशी घातलं जातं आणि विरोधातला कार्यकर्ता असला की त्याचे पंचनामे लगेच फाटतात. ही वस्तुस्थिती आहे. सगळ्या ह्या तालुक्यामध्ये अधिकारी सुद्धा यायला आता कंटाळलेत. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती कधीही नव्हती. आपण काय एक दोन दिवसातले काय स्टेटमेंट जर बघितले तर भयानकता वाढत चाललेली आहे आणि सुसंस्कृतपणा म्हणजे ह्या तालुक्याचं नेतृत्व ज्या कैलासवासी मालोजीराजे नाईक निंबाळकर साहेबांनी केलेलं आहे, माजी आमदार कॉम्रेड हरिभाऊ निंबाळकरांनी ह्या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी आदरणीय चिमणराव कदम साहेबांनी नेतृत्व केलं, आदरणीय डॉक्टर कृष्णचंद्र मोहिते साहेबांनी केलेलं आहे. अशी एक विचारी फळी ह्या तालुक्यामध्ये होती. आता जर घरात बसून हाणायचं आणि मारायचे विषय जर ह्या तालुक्यात चालू असतील तर सर्वसामान्य हतबल झाले आता. आणि हे सत्ताधाऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे की आपण काय वागतोय, कसं वागतोय, आणि निश्चितपणानं सगळे विषय घेऊन आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचंय. बघूया उद्याच्या काळात पक्षाच्या काय बैठका होतील, निर्णय होतील, त्यानुसार आपलं काम. नाहीतर आपला चळवळीतला जो कार्यकर्ता असतो तो काय घरात बसतच नाही. त्याची चळवळ वळवळ आणि ते कोणासाठी, सर्वसामान्यांसाठी असते. कष्टकरी शेतकरी, माझ्या समाजाची चळवळ असेल, आम्ही अग्रेसरपणे उद्याच्या काळात कामच करत राहू.
एकंदरीत संविधानिक मार्गानं आपली चळवळ इथून पुढेही चालू राहणार आहे. पक्ष नेतृत्वानं जबाबदारी देऊ अगर न देऊ, सर्वसामान्य शेतकरी आणि मजूर किंवा हे जी भांडवलशाही देशामध्ये उभी राहिलेली आहे, ही जी शोषण व्यवस्था आहे, ह्याच्या विरोधात आपला लढा इथून पुढेही असाच कायम राहणार आहे.
नाही, खऱ्या अर्थानं मी चळवळीतलाच कार्यकर्ता आहे. शिवसेनेत चळवळीत काम केले आपण, बच्चू कडू साहेबांच्या बरोबर आम्ही चळवळीत काम केलेले. आज आपण आश्चर्य बघा, ज्या शेतकऱ्यांना 4 आकडी ऊसाचा दर दाखवणारे राजू शेट्टी साहेब, आज अशा माणसांचा पराभव होतोय. जे सातबारा कोरा व्हावा म्हणून अन्नत्याग आंदोलन करतात, जे दिव्यांगासाठी लढतात, त्या बच्चू कडूंचा पराभव होतो. खऱ्या अर्थानं आता जनतेने जागृत व्हायला पाहिजे. तुमच्या लाडक्या बहिणीला आज आता प्रचार तुम्ही बघितला महापालिकेचा, प्रत्येक टीव्ही पुढे जर तुम्ही अर्धा तास बसला तर अर्ध्या 30 मिनिटामध्ये 15 मिनिटं तुम्ही तेच दाखवताय, माझा लाडका भाऊ, माझा लाडका भाऊ, माझा लाडका भाऊ. लाडक्या भावाने काय घरदार विकून पैसे दिले का? पैसे आणले कुठून? पण तुमचा लाडका भाऊ आता काय गरीब नाही राहिला. सरकारचे पैसे तर वापरतोच, पण प्रत्येक लाडका भाऊ कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे 2-2 लाख कोटीचा मालक झाला. 2 लाख कोटी रुपये हे पैसे कुठून आले? हे लाडके भाऊ फक्त दाखवायला आहेत, हे लूट चालू आहे फक्त. आणि तुम्हाला त्यातलं काहीतरी आमिष दाखवलं जाते. तुम्हाला लाचारपणाने त्या ठिकाणी 2000 PM किसान योजनेची द्यायची आणि शेतकऱ्याच्या मालाला दर द्या ना, लाडक्या बहिणीला 1500 द्यायचे, अरे त्या दाजीला द्या ना तुम्ही कष्टात. तिथं कापसाचा दर तुम्ही गेले कित्येक वर्ष झालं 7 आणि 8 हजाराच्या वर जाईना, 15,000पर्यंत कापसाचा दर द्या. कशाला बहीण तुमच्या दारात हात पसरेल? कशाला तुम्हाला शेतकरी येईल विचारायला? तुम्ही दुधाला दर द्या 70 रुपये लिटर, कशाला शेतकरी? कष्टाने जे निर्मित होतंय त्याला तुम्ही दर देत नाही. साखरेला तुम्ही दर वाढवा, जाऊ द्या ना 6,000 रुपये टनाला दर मिळू द्या, काय फरक पडतोय? हा, कांद्याला मिळू द्या 50 रुपयांनी कांदा विकला जाऊ द्या. म्हणजे जे कष्टाने प्रचंड, आणि माझ्या माहितीकरता सांगतो, शेतकऱ्याला कष्टकऱ्याला कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. आणि जो खऱ्या अर्थाने कष्टाळू शेतकरी ना, 50मध्ये त्याचा मणका नीट राहत नाही, त्याचा गुडघा नीट राहत नाही, त्याची शारीरिक अवस्था अतिशय वाईट होते. हे अनुभव ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना विचारा, ज्यांनी कष्ट केले त्याला विचारा. आणि एवढ्या कष्ट करून सुद्धा त्यांच्या मालाला दर नाही. ही जबाबदारी कुणाची आहे? तुम्ही 2014 साली सांगितलं की ना खाऊंगा ना खाणे दूंगा, किती थापा मारल्या, 15-15 लाख रुपये देतो. काय दिलं तुम्ही? 15 लाखाचे 1500वर आणले लोक. आणि ही शुद्ध फसवणूक भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणानं चळवळ उभी राहिली पाहिजे, लढा उभा राहिला पाहिजे. नेपाळमध्ये भ्रष्टाचारांना जसं वेचून वेचून, म्हणजे जिथं भ्रष्टाचाराचं हॉटेल आहे ना, मी ते पुण्याचे आपले समाजसेवक आहेत, त्यांचं मुलाखत ऐकली, नेपाळमध्ये होते. त्यांनी सांगितलं की जे भ्रष्टाचार एखाद्या मंत्र्याचं, एखाद्या अधिकाऱ्याचं, एखाद्या भ्रष्टाचारातनं पाप कमवून हॉटेल आहे ना, ते हॉटेल जाळायची मुलं अगोदर पर्यटकांना सांगायची की तुम्हाला ह्या हॉटेलमध्ये ही हॉटेल जाळणार आहे आणि हॉटेलला आम्ही काय करणार नाही, यादी काढली होती. कष्टातून उभी राहिलेली जी हॉटेल्स आहेत ना, कुणीही धक्का लावला नाही. आणि जी चोरीच्या पैशातून भ्रष्टाचारातून उभी राहिलेली आहेत ना, सगळे जाळून नेपाळमध्ये खाक केली. ही अवस्था उद्याच्या काळामध्ये या देशामध्ये होईल, याचं भान राज्यकर्त्यांनी ठेवावं, कारण परिस्थिती अतिशय गंभीर होत चाललेली आहे. आणि निश्चितपणानं या देशातली, ह्या राज्यातली, या जिल्ह्यातली आणि ह्या तालुक्यातली चळवळ उभी राहिली पाहिजे आणि टिकली पाहिजे. खऱ्या अर्थानं हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे. हा देशाचे उपपंतप्रधान आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. हा आदरणीय किसनवीर आबांचा जिल्हा आहे आणि निश्चितपणानं या जिल्ह्यामधली चळवळ वळवळ राहिलीच पाहिजे, ह्यासाठी उद्याच्या काळामध्ये आम्ही कार्यरत राहू.